पाच तऱ्हेच्या पाच खिरिया ठेवणी ताटात, डोहाळ जेवण आज सखीचे आहे थाटात. पाच तऱ्हेच्या पाच खिरिया ठेवणी ताटात, डोहाळ जेवण आज सखीचे आहे थाटात. तुझसाठी साडी आणली सुंदर बुट्ट्याची, तुझसाठी साडी आणली सुंदर बुट्ट्याची, सोन्यामध्ये बांगडी शोभे हिरवी काचेची. फुला फुलांचा करुणी गजरा घालू वेणीत, फुला फुलांचा करुणी गजरा घालू वेणीत, डोहाळ जेवण आज सखीचे आहे थाटात. पाच तऱ्हेच्या पाच खिरिया ठेवणी ताटात, डोहाळ जेवण आज सखीचे आहे थाटात. आई तुझी सुगरण मोठी सासू हौशी वानती, आई तुझी सुगरण मोठी सासू हौशी वानती, रांगोळी ती काढून सुंदर ताटा भोवती. उघड म्हणती खिरीची वाटी काय नी घेतात, उघड म्हणती खिरीची वाटी काय नी घेतात, डोहाळ जेवण आज सखीचे आहे थाटात. पाच तऱ्हेच्या पाच खिरिया ठेवणी ताटात, डोहाळ जेवण आज सखीचे आहे थाटात. नाव घेई आज पतीचे चिडवी ती तुझला, नाव घेई आज पतीचे चिडवी ती तुझला, तुझ्या मनामध्ये निशिगंधाचा सुगंध हा फुलला. जाशील एकटी घेऊन येशील युवराज हातात, जाशील एकटी घेऊन येशील युवराज हातात, डोहाळ जेवण आज सखीचे आहे थाटात. पाच तऱ्हेच्या पाच खिरिया ठेवणी ताटात, डोहाळ जेवण आज सखीचे आहे थाटात.